घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत, मराठी मुलखाचा अभिमान अन मराठी मनांचा मानबिंदू. शिवरायांच्या अजेय युद्धनीतीचा लौकिक जगभरात आहे. सागरी मार्गांवरून चालून येणाऱ्या शत्रूचा बिमोड करण्यासाठी जलदुर्गांचं महत्त्व ओळखून महाराजांनी सागरी दुर्गांची निर्मिती केली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे खऱ्या अर्थानं भारतीय नौदलाचे जनक आहेत. याच भावनेतून महाराजांच्या आरमार दलाचा केंद्रबिंदू असलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ राजकोट येथे महाराष्ट्र शासनाने छत्रपती शिवाजी महाराजांचा साठ फुटी भव्य पुतळा उभारला आहे. योद्धा भूमिकेत असलेला हा तलवारधारी पुतळा राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने विक्रमी वेळेत उभारण्यात आला आहे. तलवारीसह पुतळ्याची उंची तब्बल त्र्याऐंशी फूट असून चबुतऱ्याची उंची दहा फूट आहे. पुतळ्याची रचना करताना कोकण किनारपट्टीवरील सर्वात वेगवान वादळे, हवामान, वारे, भूकंप प्रवण क्षेत्र या सर्व बाबींचा विचार करण्यात आला आहे. गेल्या काही वर्षात सागरी वादळांची तीव्रता वाढत आहे. त्या दृष्टीने समुद्री वारे आणि वादळांसह सर्व वातावरणीय परिणामांचा सामना करू शकेल अशा प्रकारची मजबूत रचना करण्यात आली आहे. प्रख्यात शिल्पकार राम सुतार यांचे चिरंजीव श्रीयुत अनिल सुतार यांनी हे काम केलं असून पुतळ्याची संकल्पना आणि आराखडे हे I I T मुंबईतील स्ट्रक्चरल एक्सपर्टकडून प्रमाणित करण्यात आले आहेत. ऑस्ट्रेलिया येथील विंडटेक या संस्थेकडून विंड टनेल टेस्ट अर्थात वेगवान वाऱ्यांसाठी पुतळ्याच्या मजबूतीची चाचणी करण्यात आली आहे. या पुतळ्याच्या निर्मितीमुळे सिंधुदुर्ग मालवण येथील पर्यटनाला चालना मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, मत्स्य व्यवसाय व बंदरे विभागाचे मंत्री तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, बांधकाम विभागाचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक, रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार नारायण राणे आणि कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली या पुतळ्याची निर्मिती करण्यात आली आहे. बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच सावंतवाडी बांधकाम विभागाचे अभियंते, कर्मचारी यांच्या देखरेखीखाली पुतळ्याचं काम झालं आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातील पर्यटक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याला भेट देतील. त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाच्या पाऊलखुणा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पटलावर ठळक होतील अन शिवरायांप्रती अभिमानानं मराठी जनांची मान ताठ होईल.